मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर जेव्हा जेव्हा राज्यातलं वातावरण तापलं, मोर्चे निघाले, आंदोलनं झाली, त्या त्यावेळेस सामान्य गरजवंत मराठा हा रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. आणि सोबतच अर्थात आपलं आरक्षण टिकावं यासाठी ओबीसी समाजातील लोक सुद्धा मराठा आरक्षणाच्या विरोधात रस्त्यावर उतरले, विरोध केला. पण या सगळ्यांमध्ये आता एक प्रश्न उपस्थित होतोय, तो म्हणजे या सगळ्या आंदोलनात किंवा मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष पेटल्यानंतर प्रत्येक वेळेस ओबीसी नेत्यांनी, मग तो मंत्री असो किंवा नसो, त्यांनी आपली भूमिका ही स्पष्ट केली आणि ओबीसी समाजाची ढाल बनून तो नेता समोर आला. मात्र या उलट आतापर्यंत जेव्हा जेव्हा मराठा समाज आक्रमक झाला, गरजवंत मराठा रस्त्यावर उतरला, त्यावेळेस मात्र सरंजामी मराठे मंत्री हे गप्प राहिल्याचं पाहायला मिळालं. आणि आपण जर थोडं इतिहासात डोकावलं तर स्पष्टपणे दिसून येतं की मराठ्यांचा घात हा कायम त्यांच्याच माणसांकडून म्हणजेच मराठ्यांकडूनच झालाय. पण हे सगळं आत्ता बोलण्यामागचं कारण काय, नेमका कोणता मंत्री कोणता नेता हा मराठ्यांचा समजावा, हा प्रश्न उपस्थित होण्यामागचं कारण काय, सगळं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. एकोणतीस ऑगस्ट पासून मनोज जरांगे पाटील हे लाखो मराठ्यांसह मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेत. इकडे मराठा आरक्षणाच्या मागणीचा जोर वाढत असताना दुसरीकडे मात्र ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देऊ नका या मुद्द्यावर ओबीसी समाज आणि ओबीसी समाजातील नेते तसंच मंत्री हे ठाम असल्याचं, आग्रही असल्याचं पाहायला मिळतंय. अशातच मराठ्यांनी मुंबईकडे कूच केल्यानंतर मुंबईतलं वातावरण हे काहीसं बदललंय. अनेक घडामोडी घडल्या, सरकार दरबारी सुद्धा हालचाली सुरू झाल्या, सातारा तसंच हैदराबाद गॅझेटियर या सगळ्यावर चर्चा सुरू झाल्या. तर दुसरीकडे मात्र ओबीसी नेत्यांनी सुद्धा बैठकांचा धडाका लावला. आम्ही सुद्धा ठरवलं तर मुंबईला येऊ शकतो असा इशारा त्यांनी दिलाय. आणि अशातच रविवारी छगन भुजबळ यांनी ओबीसी समाजातील प्रमुख नेत्यांची बैठक बोलावली. या बैठकीनंतर भुजबळ यांनी स्पष्ट केलं की आपल्या देशात संविधान आहे, कायदा आहे आणि कायद्याप्रमाणेच आरक्षण मिळतं. ते शेतकरी जरी असले तरी ते सगळेच कुणबी होत नाहीत. तसंच मराठा समाज मागास नाही हे सुप्रीम कोर्टानेही सांगितलेलं आहे. अधिवेशनात एकमुखी ठराव केला तरीही मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देता येत नाही, कारण कायद्यात ते टिकणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्यावर अन्याय झाला तर आम्ही सुद्धा लाखोंच्या संख्येने मुंबईत येऊ अशी घोषणा वजा इशारा मंत्री छगन भुजबळ यांनी दिलाय. पण एकीकडे ओबीसी सुद्धा आक्रमक झालेले असताना मराठ्यांचा आणि एकूणच मराठा आंदोलकांचा रोष हा ओबीसी समाजाच्या नेत्यांपेक्षा मराठा नेत्यांवरच जास्त पाहायला मिळतोय. कारण आज संविधानिक पदावर असताना मंत्री छगन भुजबळ यांनी ओबीसींच्या हक्कासाठी पुढे येऊन पत्रकार परिषद घेऊन भूमिका जाहीर केली की सरकारमध्ये ओबीसींचा मंत्री म्हणून मी बसतो. मग भुजबळांच्या या भूमिकेनंतर प्रश्न हा उरतो की मराठ्यांचे मंत्री नेते हे नक्की कुणाच्या दावणीला बांधलेत? कित्येक वर्ष मंत्री राहिलेल्या छगन भुजबळ यांनी पत्रकार परिषद घेऊन ओबीसी समाजाविषयी जाहीर भूमिका घेतली असेल तर सरंजामी मराठा मंत्री शांत बसून नक्की काय साध्य करू पाहतायत?
आणि या सगळ्या परिस्थितीवर आता सोशल मीडियावर सगळीकडे पोस्ट व्हायरल होत आहेत, ज्यात थेट खासदार छत्रपती उदयनराजे भोसले, संभाजीराजे छत्रपती आणि शिवेंद्रराजे भोसले यांच्यावर थेट निशाणा साधला जातोय. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज असतानाही या तिन्ही नेत्यांनी आतापर्यंत मराठा आरक्षणाबाबत ठोस भूमिका घेतलेली पाहायला मिळाली नाही. जरी सोमवारी संभाजीराजे छत्रपती यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली असली तरी त्यांना उपोषणस्थळी जाऊन समर्थन द्यायला एवढा उशीर का झाला असा सवाल आता विचारला जाऊ लागलाय. तसंच समाज हा तुमच्या पूर्वजांमुळे आहे आणि तुम्ही मात्र समाजामुळे आहात. तुमच्यावर जेव्हा जेव्हा चिखलफेक झाली तेव्हा तेव्हा मराठा समाज हा धावून आलाय आणि आज समाज चिखलात असताना तुम्ही मात्र सरंजामी चिलखतात निवांत आहात. तुमच्या या कृतज्ञपणाची नोंद काळाच्या पटलावर नेहमी राहील आणि गरजवंत मराठ्यांचा हा लढा कट्टर मराठा शेवटपर्यंत लढत राहतील. तसंच छत्रपतींवर बोलण्याची आमची लायकी सुद्धा नाही, पण आज मराठा बांधव व्यथित आणि हतबल झालाय अशा आशयाचा मजकूर मराठा आंदोलकांकडून सोशल मीडियावर पोस्ट केला जातोय. दरम्यान मुंबईत सुरू असलेल्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला कोणत्या ना कोणत्या तरी पद्धतीनं गालबोट लावण्याचा प्रकार सुरू असल्याच्या चर्चा सुद्धा आता सुरू झाल्यात. त्या कितपत खऱ्या किंवा खोट्या याच्या खोलात जाण्याआधी आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे लाखोंची गर्दी जमल्यावर त्यात हौशे गौशे नवशे सगळेच आले, मात्र त्याआधी याच लाखो लोकांनी शिस्तीत सुद्धा मोर्चे काढले होतेच ना. तसंच मराठा आंदोलकांचं असंही म्हणणं आहे की मुंबईत बाहेरचे म्हणजेच बिहारी भैया हे सगळे लोक येऊन राहतात, हे सगळं मुंबईकरांना पटतं, मग चार दिवसासाठी मराठी माणूस आला तर यांना खपत का नाही? असो, या सगळ्या प्रकरणात टार्गेट होत असणारे मराठा समाजाचे नेते मंत्री आता काय भूमिका घेतात की आणखी टीकेच्या केंद्रस्थानी येतात हे पाहावं लागणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं की खरंच मराठा नेते मंत्री हे फक्त सत्तेच्या खुर्चीच्या हव्यासापोटी गप्प असतील का? कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि tod Marathila subscribe करायला विसरू नका.